खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या पोरी सायबिणी झाल्या हो, कारण शहीद शिक्षण प्रसारक मंडळात BSc IT पासून ते मायक्रोबायोलॉजी पर्यंत आणि फूड सायन्स ते MSc computer science, microbiology ते केमिस्ट्री पर्यंत BCA, BMM, DMLT, GNM nursing, D pharmacy, PG DMLT, X-ray technician, diploma in architecture असे विविध कोर्सेस एका छताखाली शिकता येतात. 200हून अधिक विद्यार्थिनींची TCS, Infosys सारख्या बहुराष्ट्र कंपन्यांमध्ये निवड. तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, निवासाची सोय. SNDT महिला विद्यापीठ मान्यताप्राप्त महाविद्यालय तसेच नॅक A grade मानांकित संस्था. बसची सोय, प्लेसमेंट हमी, शासनाच्या सर्व शिष्यवृत्ती लागू, स्टार्टअप आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. म्हणूनच जिल्ह्यातील 130हून अधिक गावातील 1500 पेक्षा जास्त पालकांचा विश्वास असलेली शहीद संस्था. मुक्काम पोस्ट तिटवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कळंबा तलाव आता भरून वाहू लागलेला आहे, ओव्हरफ्लो झालेला आहे. अनेक वर्षातून पहिल्यांदा जून महिन्यातच कळंबा तलाव पूर्णपणे भरलेला आहे आणि सांडव्यातून पाणी आता वाहू लागलेलं आहे. तब्बल 142 वर्षे पूर्ण झालेला हा कळंबा तलाव आहे. 21 मार्च 1881ला तलावाच्या बांधकामाला प्रारंभ झाला आणि 2 वर्षातच त्याचं कामही पूर्ण झालं. आता 142 वर्षानंतरही हा तलाव आपल्याला कोल्हापूर शहराला पूर्वी पाणीपुरवठा करत होता, आता तो पाचगाव, कळंबा या भागात पाणीपुरवठा होतो. पण या तलावाला आता धोका निर्माण झालेला आहे. आपण पाहताय, या तलावाच्या बंधाऱ्यावरच असे मोठे तडे गेलेले आहेत. बंधाऱ्याला अशा मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या आहेत. हे अतिशय धोकादायक आहे, कारण अनेक वर्षानंतर आता हा तलाव खचू लागलेला आहे, बंधारा खचू लागला आहे. दगडी पिचिंग निखळून पडू लागलेले आहेत. तसेच मध्यभागी मोठ्या भेगा पडल्याने बंधारा जीर्ण झाला आहे. बंधाऱ्याच्या उत्तरेला 18,000हून अधिक लोकसंख्येचे कळंबा गाव आहे. ग्रामपंचायत व महापालिका प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आता बंधारा हा धोकादायक स्थितीमध्ये निश्चितपणे आहे. इथे सुशोभीकरणाचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे, पण मूळ ज्याची आवश्यकता आहे त्या कामाकडं दुर्लक्ष आहे. आपण पाहू शकता या एकूणच मनोऱ्याची काय अवस्था झालेली आहे. अनेक ठिकाणी भेगा पडल्या आहेत. आपण पाहू शकता, अशा मोठ्या मोठ्या भेगा या बंधाऱ्याला पडलेल्या आहेत. अतिशय धोकादायक स्थितीत सध्या हा कळंबा बंधारा आहे. याकडं कुणाचंच लक्ष नाही. पिचिंग मोठ्या प्रमाणात खचलेलं आहे.
त्यामुळं आता कळंबा बंधाराकडे अतिशय बारकाईनं आणि जाणीवपूर्वक गांभीर्याने लक्ष देण्याची नितांत गरज आहे. आता कळंबा वाहू लागल्यामुळं पर्यटकांची हळूहळू गर्दी वाढू लागलेली आहे. त्यामुळं आता या कळंबा तलावाकडं केवळ पर्यटन स्थळ म्हणून न पाहता त्याची देखभाल दुरुस्ती करणे अत्यावश्यक झालेलं आहे. 27 फूट पाणी आता कळंबा तलावात भरलेलं आहे. त्यामुळं कळंबा तलाव ओसंडून वाहू लागलेला आहे. अशावेळी किमान या कळंबा तलावाची व्यवस्थित डागडुजी करणे अत्यावश्यक आहे. कळंबा तलावाच्या या बंधाऱ्याच्या बांधकामासाठी पांढरी माती, घडीव दगड वापरले आहेत. बंधाऱ्याची लांबी 4300 फूट असून 27 फूट खोली आहे. कळंबा गावाला आत्ता सध्या पाणीपुरवठा याचा केला जातो, पाचगावलाही केला जातो. पूर्वी शहराला याचा पाणीपुरवठा केला जात होता. त्यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवर कळंबा तलावाला मोठा धोका निर्माण झालेला आहे. आपण पाहू शकताय कसं हे बंधाऱ्यावर खचलेलं आहे. मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत, पिचिंगला तडे गेलेले आहेत. अतिशय धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळं आता प्रशासनानं तातडीनं याबाबतची डागडुजी करणं, याबाबत काळजी घेण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणात 10 ते 20 फूट जवळजवळ या भेगा पडलेल्या आहेत आणि अगदी बंधाऱ्याच्या वरतीच या भेगा दिसतात आपल्याला. काटेरी झाडांचा मोठ्या प्रमाणात तिथं उगवलेले आहेत. शेजारी संपूर्ण कळंबा गावातील कचरा टाकला जातो, त्याची दुर्गंधी तर सुटलेली आहेच. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कळंबा तलावाची निगा राखणं, कळंबा तलावाची डागडुजी करणं हे अत्यावश्यक बनलेलं आहे. त्यामुळे पाहूया आता प्रशासन कधी जागं होतंय, कळंबा ग्रामपंचायत कधी जागं होते याचीच आता प्रतीक्षा आहे. धन्यवाद. आपल्याला असेच व्हिडिओ हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा.